आता जे कंपनीचे लिगल डिपार्टमेंटचे जे हेड आहेत शिंदे साहेब, त्यांची माझं बोलणं, शिंदे साहेब म्हणून त्यांचं माझ्याशी बोलणं झालं. त्यांना इथली जी ॲक्च्युअल परिस्थिती काय आहे ते समजून सांगितली. इथे जे दोन आहेत, परवेज आणि जो अन्सारी आहे, हा कसा हिंदूच्या मुलांना कसा टार्गेट करतो हे सगळं त्यांना सांगितलेलं मी आणि त्यांना पटवून दिलं की बाबा छोटी मोठी कामावरती चुका होतात, तर त्यात तुम्ही सांभाळून घेतलं पाहिजे. त्यामधले 7 जणांना आता ते घेणार आहेत, ते तिघांचं लायसन नाही आहे त्यांना नंतर घेणार आहेत असं ठरलं गेलं आहे. म्हणजे ते 5-6 दिवसात घेतील सर लायसन्स त्यांचा आल्याच्या नंतर जेव्हा घेणार आहेत. त्यामुळे त्यांना इथली संपूर्ण परिस्थिती समजून सांगितली, काय विषय आहे, कशामुळे इथे टार्गेट केलं जातं, म्हणजे कोण टार्गेट करतं, तर परवेज आणि तो अन्सारी हे इथल्या हिंदू मुलांना टार्गेट कसं करतात, त्यांना काढून आपली लोक कशी घुसवतात, ही पूर्ण जी वस्तुस्थिती आहे तिला समजून सांगितली आणि त्याप्रमाणे ते शिंदे साहेबांनी ऐकलं आणि 7 जणांना घेतलं. उरलेल्या तिघा जणांना जे लायसन्स झाल्यानंतर ते घेणार त्यांना.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे काय marathi मुलं होती त्यांना काम ठेवण्यासाठी जो न्याय मिळाला तो मिळून गेला.
marathi म्हणण्यापेक्षा हिंदू मुलांना घेतलं. सर्व स्थानिक जे कल्याण डोंबिवलीमध्ये काम करणारे आहेत, आमचं असं म्हणणं नाही की बाकीच्यांनी येऊ नये, पण यावं, काम करावं, पण आमच्या इथल्या लोकांना, आमच्या इथल्या जे काम करतायत, मेहनत करून करतात, पैसे कमवत आहेत, त्यांना त्रास देऊ नये. काम करा पण आमच्या लोकांना त्रास देता दिला कामा नये. डोंबिवलीतली सगळे जे हिंदू किंवा marathi किंवा हिंदू कोणी असतील ह्यांना प्रत्येकांना इथे न्याय मिळाला पाहिजे. छोट्या छोट्या कारणावरून काढून टाकून जर तुम्ही दुसरी माणसं भरत, बाहेर माणसं भरत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही. आणि आज ह्या त्याप्रमाणे आज मंदारजी असतील किंवा श्याम असेल, आम्ही श्यामचं आणि मंदारजींचं मी अभिनंदन करतो. तर त्यांनी हा विषय खरा उघडकीस आणला. त्यांना जेव्हा कळलं तेव्हा त्यांनी मला सांगितलं आणि मला इथे बोलून करून घेतलं. खरंच अभिनंदन हे त्यांचं दोघांचं केलं पाहिजे, श्यामचं आणि आपले मंदाजी तावजे नगरसेवक आहेत त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. तर त्या दोघांमुळे ह्या सगळ्या आज 25-30 कामगारांना न्याय मिळाला.
इथे काही परप्रांतीय मुलांनी तुमच्याकडे मदत मागितलेली आहे की जर त्यांच्यावर जर असा काही प्रसंग आला तर भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी उभी राहणार.
इथे सर्व परप्रांतीचा विषय नाही आहे, इथे सर्व हिंदूंचा विषय आहे आणि सगळे जणांना टार्गेट केलं जात होतं. परप्रांतीय म्हणून टार्गेट केलं जात नव्हतं, ते हिंदू म्हणून टार्गेट केलं जात होतं.
मी श्याम गौड, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा कल्याण ग्रामीण अध्यक्ष आहे. आता मागच्या 3 दिवसापूर्वी इकडच्या जे कामगार आहेत, युवा वर्ग आहे मोठ्या प्रमाणात, 70 कामगार लोक आहेत तिथे. त्यापैकी अचानक काही नोटिफिकेशन न देता 9 लोकांना काढण्यात आला. त्यात जो यांचा HR आहे अहमद अन्सारी म्हणून, हा जाणून बुजून मुद्दामून फक्त हिंदू मुलांना टार्गेट करत होता. त्याच्या विरोधात आम्ही अर्ज दिलाय आणि ह्या आपल्या MIDC भागातल्या अशा बऱ्याच कंपन्या आहेत जिथे असे पोरं काम करतायत आणि स्पेशली जर का जाणून म्हणून हिंदू मुलांवरतीच टार्गेट करून आरोप लावून किंवा अशा अन्यायकारक घटना होत असते, तिथे तिथे युवा मोर्चा कार्य करणार आहे. आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात डोंबिवलीत कल्याण ग्रामीणची ही जी पूर्ण संघटना आहे युवा मोर्चाची, ही सदैव कार्यरत आहेत. आता आज आमचे जिल्हा अध्यक्ष नंदूदादा तसेच मंदार टावरेजी, आमचे भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक हे सगळे आले होते. आम्ही सगळ्यांनी आता कंपनीत वरिष्ठांशी चर्चा केली. आजच्या आज त्यांना सगळ्यांना जेवढ्या लोकांना काढलेला 9 ते 10 लोकांना त्यांना परत कामावरती घेतले गेलेलं आहे. मी पक्षाला तसेच वरिष्ठांना माझ्या धन्यवाद देऊ इच्छितो की या सगळ्या पोरांसाठी, युवकांसाठी आलेत आणि आजच्या आज सगळ्यांना कामावरती घेतलेले आहे. तरी यापुढेही कुठेही जर कल्याण डोंबिवलीमध्ये MIDC भाग असेल, कुठेही जर हिंदू युवकांवरती जर अत्याचार अन्याय होत असेल, भारतीय जनता युवा मोर्चा नेहमी त्यांच्या पाठीशी उभी राहील आणि अन्यायाला नेहमी वाचा फोडण्याचं काम करणार आम्ही.
माझं नाव रघु लक्ष्मण शेळके. मला इकडे कामाचा थोडा असं प्रॉब्लेम झालेला. मी दादांकडे गेलो, दादांनी मला न्याय मिळवून दिलाय. मला आता जरा चांगलं वाटतंय. कामावर आता सगळ्या पोरांना घेतलंय परत. नंदू दादा, श्यामदा, मंदार दादा या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. या लोकांनी आम्हाला न्याय मिळवून दिलाय.